नमस्कार, आपल्या समवेत आहेत शैलेश गायकवाड. भाऊ, तुमचा अगोदर परिचय द्या.
नमस्कार, मी शैलेश जगन्नाथ गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे जिल्ह्याचा उपाध्यक्ष आहे, अजितदादा गटाचा.
तुम्ही तुमच्याकडून काही फ्लेक्सबाजी होते आहे.
हो.
तुमच्या मिसेस उभे राहणार आहात असं तुम्ही फ्लेक्सद्वारे बऱ्याच ठिकाणी तुमचे फ्लेक्स आम्ही बघितलेले आहेत. अजूनही उमेदवारी डिक्लेअर झालेली नाही आहे, परंतु तुमचे फ्लेक्स मात्र जागोजागी आम्हाला दिसलेले आहेत. काय सांगाल?
ते 1999पासून राष्ट्रवादी स्थापन झाल्यापासून मी स्वर्गीय बेनके साहेबांसंगे वयाच्या 18 वर्षापासून काम करतो आहे. या पक्षाचं ध्येय धोरण मी प्रत्येक तळागाळाच्या लोकांपर्यंत पोचवलेलं आहे. तर आज माझ्या सौभाग्यवतीच्या उमेदवारी संदर्भात मी खूप अपेक्षित आहे की ही उमेदवारी मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने द्यावी म्हणून.
तुम्ही मागणी केलेली आहे का?
हो, मी पक्षाकडे मागणी केली आणि रितसर पक्षाकडे मागणी करून फॉर्म पण भरून दिलेला आहे माझ्या मिसेसचा.
तुम्ही मागणी केलेली आहे, परंतु ज्या ठिकाणी तुम्ही मागणी करत आहात, हा जो गट आहे या गटामध्ये महिला आरक्षण पडलेलं आहे आदिवासींसाठी. आणि विषय असा आहे की आदिवासी काही लोकप्रतिनिधी आहेत, यांनी एक समाजाची त्यांची बैठक घेतलेली होती आणि ज्या ठिकाणी राजकीय आरक्षण पडलेलं आहे त्या ठिकाणी आदिवासी महिला देण्याचाच विचार आहे. कारण त्याचं असं आहे की त्यांनी सांगितलेलं आहे की जे आपल्या आदिवासी मुली आहेत त्या इतरत्र लग्न करून गेल्यानंतर ते आपलं राजकीय आरक्षण घेण्यासाठी ह्यासाठीच लग्न करून गेलेले आहेत आणि त्यांचे जे मिसेस आहेत किंवा नेते मंडळी असतील, जे तुम्ही आहात, तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या ज्या मिसेस आहेत त्यांना उभं करत आहात, कसं बघता?
सर्वात महत्त्वाचा विषय हा जो आदिवासी पॅटर्न चालू झालेला आहे आपल्या मतदारसंघामध्ये, तर मी सांगू इच्छितो की मी 2007 साली माझ्या मिसेस संग लव्ह मॅरेज प्रेमविवाह झालेला आहे. त्यावेळेस बाकी मी काय राजकीय भूमिका किंवा राजकीय कुठली आकांक्षा ठेवून तर तिच्याशी लग्न केलं नाही. ती सुशिक्षित आहे, ती D.Ed झाली, ती मास्तरीण होती. आमचे सूत जुळलं आणि आम्ही ज्यावेळेस दोघांचं सूत जुळतं तिथे जात नाही पाहत ना. आमचं लग्न झालं, प्रेमविवाह झाला आणि गुन्ह्या गोविंदाने आज 17-18 वर्ष झाली ती माझ्या संगे राहते. दुसरी गोष्ट अशी की जरी आदिवासी समाजाने हे सांगितलं की आपली मुलगी इतर समाजामध्ये जाऊन लग्न करते आणि ते असा कुठला तरी लाभ घेण्यासाठी ते लग्न करतात, तर हे साफ चुकीचं आहे. ज्या वेळेस माझ्याकडे काय होतं नव्हतं, अल्लड वयामध्ये वयाच्या 21-22व्या वर्षी मी लग्न केलेले, तो हा विषय येतच नाही त्याच्यामध्ये ना.
काल काही माध्यमांशी बोलताना माजी आमदार अतुल बेनके आणि या विभागाचे खासदार अमोल कोल्हे यांचं बोलणं झालेलं आहे असं कळतं आहे. या ठिकाणी अमोल कोल्हे आणि माजी आमदार अतुल बेनके यांची छुपी युती जर झाली तर या ठिकाणी जुन्नर तालुक्यातली राजकीय गणिते वेगळे असतील. तुम्हाला जर थांबवायला सांगितलं की या वेळेला तुम्ही थांबा तर काय कराल?
नाही, तो जर तरचा विषय आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट ह्या दोघांचं मनोमिलन हे जेव्हा होईल त्यावेळेसचा हा विषय आहे. आता तर सर्व काही तसं काही स्पष्ट चित्र नाही आहे. अजून काही त्यांचा प्रस्ताव आमच्या राष्ट्रवादीकडे आला नाही किंवा आमचा प्रस्ताव त्यांच्या राष्ट्रवादीकडे गेलेला नाही.
या जिल्हा परिषद गटामधून अनेक महिला इच्छुक आहेत. इच्छुकांची गर्दी खूप झालेली आहे. तर त्यावरती अतुल बेनके भाष्य करताना असं म्हटले आहेत की ज्या ठिकाणी जास्त उमेदवार आहेत त्यांच्या समवेत चर्चा करून एकाच उमेदवाराला तिकीट दिलं जाईल. काय सांगाल?
नाही, मला एवढं 100% अतुल शेठ बेनकेंवर विश्वास आहे की मी गेल्या 30 वर्षापासून मी त्यांच्या समेत काम करतो. आज राजकारणामध्ये स्वर्गीय वल्लभशेठ बेनकेनंतर माननीय अतुल शेठ बेनके यांच्यासोबत सुद्धा मी तेवढ्याच ताकदीने काम करतो. जी ताकद मला वल्लभशेठ बेनकेंनी दिली त्याच ताकदीने मी अतुल शेठ बेनके संगे आहे. मला असं वाटतं की सिनियरिटीप्रमाणे ही उमेदवारी मला म्हणजे माझ्या मिसेसच्या रूपाने आम्हाला भेटेल ही 100% मला शक्यता आहे.
तुम्ही शक्यता वर्तवलेली आहे, परंतु या गटामध्ये शरद पवार गट आणि दादा गट, अजितदादा गट यांचं बलाबल एकच आहे.
बरोबर.
यामधून आपल्याला राजकीय यश मिळेल किंवा ते मतदार राजाच्या हातामध्ये आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की या गटामध्ये आत्ताच सर्व नवीन उमेदवार आहेत, यांचा जनसंपर्क देखील कमी आहे. आपण कसं बघता याकडं, या निवडणुकीकडं?
आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे डिंगोरे उदापूर जो गट आहे तो महिला राखीव झाला. तर महिला राखीव गटामध्ये ते प्रत्येकाच्या मनामध्ये असं आहे की त्यांच्या मागे कोण उभं आहे, त्यांचा कितपर्यंत संपर्क आहे आणि त्यांनी पक्षासाठी काय काय केलं त्या हिशोबावर आहे. आता इथे सर्व जेवढे पण इच्छुक आहे तेवढे थोडक्यात नौके, कोण ग्रामपंचायतीचे सरपंच आहे, कोण ग्रामपंचायतीचे सदस्य आहे, कोण ग्रामपंचायतीचे पेसाचे अध्यक्ष आहे. अशा या महिलांना आता नवीन महिलांना आपण ताकद द्यावं या हिशोबाने आम्ही सर्व त्यांच्या मागे उभे आहोत.
अजून एक प्रश्न, या डिंगोरे उदापूर गटामध्ये जर तुम्हाला उमेदवारी नाही दिली तर पुढचं तुमची भूमिका काय असणार आहे?
मी तुम्हाला या डिंगोरे उदापूर मतदारसंघामधील इच्छुकांसंदर्भात थोडीशी माहिती देतो. त्या गटामध्ये शिंगाडे म्हणून जे उमेदवार आहेत तर ते गेल्या 4 वर्ष तर मी तर त्यांना पक्षामध्ये बघितलं नाही काम करताना. आणि इकडून जे डिंगोरे गणामधून जे तळेरांचे जे इच्छुक उमेदवार आहेत, तर ते डावखर म्हणून, तर त्यांनासुद्धा मी पाहिलं नाही. त्यांनी लोकसभेला आपले खासदार अमोलजी कोल्हे यांचं काम केलं, विधानसभेला देवरामजी लांडे यांचं काम केलं आणि आता उमेदवारी ते पक्षाकडे मागतात. राहिला विषय माझा, तर पक्ष ज्यावेळेस देवराम लांडेंना पक्षाने उमेदवारी दिली, तो पक्ष माननीय बाळासाहेब आंबेडकरांचा आहे, म्हणजे आमचाच पक्ष येतो. तर मी तिथे त्यावेळेस मी कुठली जातपात पाहिली नाही. मी एकमुखी खंबीरपणाने अतुल शेठ बेनकेच्या मागे उभा राहिलो. लोकसभेला मी आढळराव पाटलांच्या मागे होतो, आमदारकीला मी अतुल शेठच्या मागे, जिल्हा परिषदला मी पण घड्याळाचं काम करतो, मी अतुल शेठच्या मागे राहील. मला असं वाटतं की जर न्याय द्यायचं ठरलं तर ह्या मेरिटप्रमाणेच अतुल शेठनी न्याय द्यावा, ना की दुसरी कुठली बलाबल पाहावा. आता माझा उमेदवार आहे, मी आहे, तर मी चारी बाजूनी सक्षम आहे. मला जसं म्हणाल त्या पद्धतीने मी करेल. म्हणजे माझी वाटचाल त्या पद्धतीने चालू पण आहे. गाठी भेटी चालू आहे, लोकांना भेटणं चालू आहे, बोलणं चालू आहे. आणि सर्वात जमेची बाजू माझी की मी डिंगोरे उदापूर मतदारसंघात 1999पासून संपर्कात असल्याने माझा मित्रपरिवार मोठा आहे, त्यांच्या जोरावर मी विजय होईल ही मला शाश्वती.
तुम्ही बुधाजी शिंगाडे आणि डावखर यांचं नाव घेतलं, परंतु अतुल बेनके यांनी माध्यमांशी बोलताना असं सांगितलेलं आहे की तुम्हाला माहितीच आहे, निवडणुका आल्यानंतर निवडणुकांमध्ये पक्षाचे काही उमेदवार आहेत ते ये जा करत असतात, या पक्षातून त्या पक्षात असं करतच असतात. त्यांनी सांगितलं आहे की जनसंपर्क ज्यांचा जास्त आहे किंवा जनसंपर्कावरती या निवडणुका ठरतील, त्याप्रमाणे तुम्हाला तिकीट दिलं जाईल अशी एक शक्यता आहे. म्हणजे त्यांचा जनसंपर्क अतुल बेनके काय कुणाचं नाव घेतील किंवा कुणाचं नाही हे सर्वस्व त्यांच्या हातात आहे. परंतु तुम्ही जे म्हणत आहात की डावखर आणि शिंगाडे यांचा जनसंपर्क कमी आहे, तर तुम्हाला का म्हणून द्यावे असं त्यांनी, म्हणजे उमेदवारी का म्हणून द्यावी?
हे पहा, मी जवळजवळ 99 ते 2000पासून ह्या मतदारसंघामध्ये ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, आमदारकी असो, खासदारकी असो, मी जो बेनके साहेबांचा विचार होत आणि जे बेनके साहेबांचे कट्टर समर्थक आहे त्यांच्याशीच एकनिष्ठ राहिलेलो आहे. त्यांच्या जनसंपर्कामध्ये येत असताना त्यांच्यामुळे मी कुठेतरी मोठा होत चाललो आहे. आपल्या भागाचे ज्या वेळेस आपल्या भागामध्ये जिल्हा परिषदेला सभापती म्हणून तुळशीराम भोईरजी आलते निवडून, त्यावेळेस मी त्यांचे बोट पकडून मी राजकारणात आलो. त्यांनी मला हे राजकारण आणि समाजकारण शिकवलेलं. तुळशीराम भोईरांनी मला असं शिकवले की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. आता हा भाग वेगळा आहे की ते मोठ्या साहेबांच्या पक्षात आहे, मी अजितदादांच्या पक्षात आहे, पण विचार आमची विचारसरणी एकच आहे. आम्ही कधी डावला डावलीचं राजकारण करत नाही किंवा कुणाला खाली बघायचं राजकारण करत नाही. राहिला विषय जनसंपर्काचा, तर जनसंपर्क म्हणजे तुम्ही आज उमेदवारी भेटावा म्हणून सकाळी झोपेतून उठून काकडा आरतीला जाता किंवा मग कुणाच्या घरी जाता, ह्याच्या अगोदर ज्यांनी ज्यांनी केलं त्यांना विचारायचं ना की बाबा कसं काय काय नाही. आणि सर्वात महत्त्वाची बाजू म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा डिंगोरे उदापूर मतदारसंघामध्ये अजितदादाचा गट जो आहे तो असा एक संघ नाही आहे, एका जागी नाही असे विचार करत नाही, कारण त्याचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी कधी मिटिंग घेत नाही, एका जागी बसत नाही किंवा विचारपूस करत नाही. तर ही सर्व गोष्ट घडलीच नसती. एका विचाराने अतुल शेटनी एक नाव जर दिलं असतं तर सर्वांनी पाठिंबा त्याला दिला असता 100%. त्यात मी पण आलो. उद्या मला जर बोलले असते की तुला उमेदवारी नाही आहे, तुला पाठिंबा, 100% मी पाठिंबा दिला. मला इथे राजकारण करायचं नाही, मी समाजकारण करतोय. समाजकारणासाठी मला पक्षामध्ये थांबायचं आहे. त्या पक्षामध्ये काम करत असताना पक्षाची प्रतिमा मलिन नाही होणार किंवा माझ्या नेत्याची प्रतिमा मलिन नाही होणार ह्या हेतूने मी पक्षाचं काम करतोय.
तुम्ही सांगताय ते बरोबर आहे, परंतु आजच ABP माझा या वृत्तवाहिनीवरती एक बातमी झळकलेली आहे. पक्षाच्या विरोधामध्ये जे काम करणार आहेत त्यांची हकालपट्टी देखील केलेली आहे. पक्षाच्या विरोधात देखील तुम्ही बोलण्याचा विचार आहे किंवा विचारधारा अशी दिसून येत आहे. तुमची हकालपट्टी झाली तर काय करणार?
नाही, 100% मला एवढी शाश्वती आहे की आताच्या रणधुमाळीमध्ये माझ्याकडून कुठली गोष्ट चुकणार नाही. राहिला विषय हकालपट्टीचा, तर मी जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली तेव्हापासून तर 2025 पर्यंत एक संघ एका जागी उभा राहिलेले, ते पण स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांच्या विचारावर, तर माझी पक्षाकडून कशी हकालपट्टी होणार? मला पण अधिकार आहे उमेदवारी मागायचा ना.
धन्यवाद.